लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगानं शहरातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, महापालिकेचे अधिकारी, सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडील अधिकारी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाचे पदाधिकारी, सदस्य यांची संयुक्त बैठक पोलीस आयुक्तालयात घेण्यात आली. प्रास्ताविक पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी केलं. दिनांक एक ऑगस्ट ते तीन ऑगस्ट या कालावधीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. तीन ऑगस्ट रोजी मिरवणुकीत पारंपरिक वाद्ये वाजवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. सर्व मंडळांनी उत्सव काळात सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा दोन तृतीयांश भाग मोकळा सोडावा. मोकाट जनावरांपासून मूर्ती फोटोला धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. देखावे चित्र आक्षेपार्ह नसावेत. उत्सवाचं पावित्र्य राखावं. मंडळांकडून जाहिरात प्रदर्शन करण्यात येत असल्यास आरोग्यविषयक आणि सामाजिक संदेश असलेल्या जाहिराती प्रदर्शित करण्यास पसंती द्यावी. तसंच स्वच्छता, जलसंवर्धन, वृक्षारोपण, साक्षरता, सायबर गुन्हेगारी याबाबत जनजागृती करावी. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचं तल तंतोतंत पालन करावं. महावितरणकडून अधिकृत विद्युत जोडणी करून घ्यावी, अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या. या बैठकीला पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त खिरडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, महापालिका उपायुक्त सारिका अकुलवार, महावितरण अभियंता प्रदीप मोरे, अग्निशामक दलाचे रावसाहेब सलगर, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे किरण चव्हाण, धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडील भागवत फुलसुंदर तसंच सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.